नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. काय तुम्हीसुद्धा फ्लावरची भाजी खात नाही? तर चला मग आज आपण फ्लावरची एका वेगळ्या पद्धतीने तयार होणारी रस्सा भाजी कशी बनवायची याची रेसिपी पाहू. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक वाटी फ्लावर व एक मीडियम साईजचा बटाटा अशा प्रकारे कट करून घेतला आहे. आता आपण या फ्लावरमध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून ही फ्लावर दहा मिनिटं भिजण्यासाठी एका बाजूला ठेवून देणार आहोत. आता जोपर्यंत आपली फ्लावर गरम पाण्यामध्ये भिजत आहे तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही बनवून घेऊ. त्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मीडियम साईजचा कट करून घेतलेला कांदा, एक मीडियम साईजचा कट करून घेतलेला लालसर टमॅटो, सहा ते सात लसूण पाकळ्या व अर्धा इंच आल्याचा तुकडा, सात ते आठ कढीपत्त्याची पाने, मूठभर कोथिंबीर. आता आपण हे सर्व मिक्सरमध्ये एकदम बारीक असे दळून घेणार आहोत. आता आपली भाजीसाठी लागणारी ग्रेव्ही बनवून तयार आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये कट करून घेतलेले बटाट्याचे तुकडे टाकून घेणार आहोत. आता आपण या बटाट्याला छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपल्या बटाट्याला छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण हे बटाटे तेलामधून काढून घेऊ. बटाटे तेलामधून काढून झाल्यानंतर आता आपण त्या तेलामध्ये गरम पाण्यामध्ये भिजवून घेतलेली फ्लावर टाकून घेणार आहोत. आता आपण या फ्लावरला छान असा लालसर रंग येईपर्यंत तळून घेऊ. आता आपल्या फ्लावरला छान असा लालसर रंग आला आहे. आता आपण ही फ्लावर तेलामधून काढून घेऊ. आता आपले फ्लावर आणि बटाटे चांगल्या प्रकारे तळून झाले आहे. आता आपण फ्लावर बटाट्याची भाजी बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी कढईमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करून घेतले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये एक टीस्पून जिरे, आपले जिरे छान प्रकारे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये बनवून घेतलेले कांदा आणि टमॅटोची ग्रेव्ही टाकून घेणार आहोत. कांदा टमॅटोची ग्रेव्ही टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या कांदा व टमॅटोच्या ग्रेव्हीला छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. याआधीसुद्धा मी फ्लावर आणि बटाट्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलवर शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकतात. आता आपल्या कांदा आणि टमॅटोच्या ग्रेव्हीला छान प्रकारे तेल सुटण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. एक टीस्पून हळद, एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, एक टीस्पून धने पावडर, एक टीस्पून एव्हरेस्ट मटन मसाला. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आपल्या मसाल्यांना छान प्रकारे तेल सुटेपर्यंत तळून घेऊ. दोन ते तीन मिनिटांनंतर आता आपल्या मसाल्यांना चांगल्या प्रकारे तेल सुटले आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून भाजून घेतलेले बेसन पीठ टाकून घेणार आहोत. येथे मी एक टेबलस्पून बेसन पिठाला छान प्रकारे वास सुटेपर्यंत भाजून घेतले आहे. आता आपण हे बेसन पीठ भाजीमध्ये टाकून घेऊ. बेसन पीठ टाकल्यामुळे आपल्या भाजीची चवसुद्धा वेगळ्या प्रकारची लागते व त्या भाजीला एक संदपणा येऊन ती ठीक अशी होते. आता आपण हे बेसन पीठ या मसाल्यांसोबत एक मिनिटांपर्यंत चांगल्या प्रकारे तळून घेणार आहोत. एक मिनिटानंतर आता आपले बेसन पीठ मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळले गेले आहेत. आता आपण यामध्ये तळून घेतलेले फ्लावर आणि बटाटे टाकून घेणार आहोत. फ्लावर आणि बटाटे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या कुकिंग शो रेसिपी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. दोन मिनिटांपर्यंत फ्लावर आणि बटाटे मसाल्यांसोबत चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक ग्लास गरम पाणी टाकून घेणार आहोत. पाण्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. चवीपुरते मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये एक टेबलस्पून किचन किंग मसाला टाकून घेणार आहोत व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून ही भाजी चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. फ्लावर आणि बटाटे तळून घेतल्यामुळे आपले फ्लावर व बटाटे ऐंशी ते नव्वद टक्के चांगल्या प्रकारे शिजले आहेत. आता आपण या फ्लावर बटाट्यांना चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. सात ते आठ मिनिटांनंतर आता आपले फ्लावर बटाटे चांगल्या प्रकारे शिजले गेले आहेत. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊ.
कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व गॅस बंद करून घेऊ. बघताच क्षणी खावीशी वाटणारी फ्लावर आणि बटाट्याची रस्सा भाजी बनवून तयार आहे. वेगळ्या पद्धतीने तयार केलेली फ्लावर आणि बटाट्याची भाजी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.